भारतात घुसखोरी केलेल्या 6 बांगलादेशींच्या पिंपरी चिंचवड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. भारतात घुसखोरी करून अनधिकृतरित्या राहणाऱ्या 6 बांगलादेशी नागरिकांना पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा क्रमांक 4 पोलीस पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरात राहणारे काही बांगलादेशी नागरिक वाकड येथील भुजबळ चौकीतून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, अशी गोपनीय माहिती गुन्हे शाखा क्रमांक 4 पोलीस पथकाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत 6 बांगलादेशी नागरिकांना बेड्या ठोकल्या आहेत. मोहम्मद उस्मान शिराजुन अली शेख वय 34 वर्ष, अब्दुल्ला सागर मुल्ला वय 25 वर्ष, मोबिन हरुण शेख वय 39 वर्ष, जहागीर बिलाल मुल्ला वय 35 वर्ष, मोहम्मद इलाहीन इलियास विश्वास वय 22 वर्ष आणि तोहिद मुस्लिम हसन शेख वय 26 वर्ष अशी पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या बांगलादेशी नागरिकांची नाव आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे हे बांगलादेशी नागरिक पिंपरी चिंचवड शहरात वास्तव्यास होते. मात्र आता पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांना बेड्या ठोकल्यानंतर त्यांचं बांगलादेशात यशस्वी प्रत्यार्पण केलं आहे.
आपल्या पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे हद्दमध्ये, वाकड पोलीस स्टेशनचे हद्दमध्ये 6 बांगलादेशी जे त्यांची आयडेंटिटी, त्यांची ओळख लपवून आणि इंडियन सिटीजन म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करून इथे राहत होते, याची माहिती आपले क्राईम ब्रांचचे युनिट 4ला मिळाली होती. त्यांनी त्यानंतर या लोकांना ताब्यात घेऊन आणि त्यांची चौकशी केली. सखोल चौकशीनंतर निष्पन्न झाला की हे इलिगल इमिग्रेंट्स आहेत आणि ते ओरिजिनली बांगलादेशचे आहेत आणि इथे ते त्यांची आयडेंटिटी लपवून आणि राहत आहेत. त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई करून त्यांना डिपोर्ट करण्यात आलेलं आहे.